तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांदा, कापूस, सोयाबीनचे प्रश्न सोडवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे मागणी. ऑनलाईन पीक पेरा नोंदणीची अट रद्द केली, शेतकऱ्यांमध्ये समाधान. आमदार अंतापूरकर यांच्या मागणीची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली. लाडक्या बहिणी अन्नपूर्णा योजनेपासून वंचित राहणार, सत्तर टक्क्याहून अधिक लाडक्या बहिणींच्या नावाने गॅस जोडणी नाही. सप्टेंबरपासून देशात होणार जनगणना, सरकारची लगबग, मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशभरातून सर्व माहिती संकलित करणार. डाळिंब परिसरात पावसाने बाजरी जमीनदोस्त, हातातोंडाशी आलेल्या बाजरीच्या पिकाला फटका बसल्याने शेतकरी चिंताग्रस्त. एक सप्टेंबरपासून होणार पशुगणनेला सुरुवात, चार महिने चालणार मोहीम, एकशे सहा प्रगणक व चोवीस पर्यवेक्षकांचा समावेश. आता लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा. आज बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही मोठी घोषणा केली आहे. व्हॉट्सॲपवर करा आता तक्रार, पोलीस घेणार त्वरित दखल. एक जुलैपासून सर्वत्र अंमलबजावणी, तपासानंतर करणार गुन्हा दाखल. कीटकनाशकांचा वापर सापांच्या मुळावर, साप, किडे, अळ्या व बेडूक नामशेष होण्याच्या मार्गावर. ई पीक पाहणीच्या यादीत नाव नसलेल्या शेतकऱ्यांची नवीन कागदपत्रांसाठी कसरत, प्रशासन नाचवते कागदी घोडे, ऑफलाईन अर्ज भरून देण्याचे आवाहन. घरगुती बायोगॅस बांधा बावीस हजारांपर्यंत अनुदान, राष्ट्रीय बायोगॅस व सेंद्रिय खत व्यवस्थापन कार्यक्रमातून योजना. सरकारला गुडघे टेकायला भाग पाडणार, हमीभावाच्या मुद्द्यावरून राजू शेट्टी आक्रमक, देशातील दोनशे पन्नास शेतकरी संघटना आंदोलन करणार. स्वस्त धान्य दुकानातून गव्हाऐवजी ज्वारीचे वाटप सुरू, गव्हाचे वितरण बंद, कार्डधारकांना गहू खरेदीचा भुर्दंड पडणार. आता देता येणार भाज्यांद्वारे व्हॅक्सिन, आधुनिक विज्ञान, औषधांसाठी डॉक्टर सांगतील वनस्पतींची नावे, उपचाराची भविष्यातील पद्धत. शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचा प्रकार, बफर स्टॉकचा कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली, शेतकरी संघटनांचा तीव्र विरोध. उंच सोयाबीन अन पिवळा दमक भुईमूग, हातकणंगले तालुक्यात खरीपाचे चित्र, जादा पावसामुळे उत्पादन घटण्याचे संकेत. शरद पवारांच्या सुरक्षेत वाढ, सी आर पी एफ अंतर्गत केंद्र सरकारची झेड प्लस सुरक्षा.
रेशन कार्डधारकांना मिळणार आनंदाचा शिधा. गणेशोत्सवासाठी निर्णय. शिधा जिन्नस संच मंजूर, लवकरच वितरण होणार. विमानतळावरच तपासणी. मंकीपॉक्सच्या काळजीने परदेशातून येणाऱ्या प्रवाशांबाबत सतर्कता. राज्यांना प्रतिबंधात्मक सूचना. दोन हजार अर्जांची शिफारस, सतरा हजार शेतकऱ्यांचे काय? पीक विमा योजना नागभीड तालुक्यात असंतोष. नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांना शेतकरी संघटनांचे पत्र. एम एस पीचा कायदा करण्याची मागणी केली. संत्र्याच्या आंबिया बहाराला प्रचंड फळगळती. अडीच हजार हेक्टरवरील संत्र्याच्या बागा धोक्यात. संग्रामपूर तालुक्यातील चित्र. एक हजार चौऱ्याहत्तर हेक्टरवरील पिके बाधित. पावसामुळे सात तालुक्यातील तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचे नुकसान. जिरायत पिकांना फटका अधिक. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस व अजित पवार आज कोल्हापुरात. लाडक्या बहिणींसाठी सातशे बहात्तर विशेष बसची सोय. नेवाशात कृषी विभागाची यंत्रणा तोकडी. कृषी समस्या. एकशे सत्तावीस गावे व शेतशिवाराचा भात फक्त दोन अधिकाऱ्यांवर. नगरमध्ये मुगाचे दर आठ हजार रुपयांपर्यंत स्थिर. बाजारात दररोज चाळीस क्विंटलपर्यंत आवक. पीक घरी येण्याची वेळ आली, शेतीचे आरोग्य कधी समजणार? शेतकरी बांधवांना हवी मार्गदर्शनाची गरज. यंत्रणांनी अहवाल तपासून घेणे आवश्यक. लाडक्या बहिणींची रक्षा, शेतकऱ्यांची निराशा, बळीराजा वाऱ्यावर. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत शासन चिडीचूप. दोन दिवसातील धोधो पावसामुळे खरीप पिके पाण्याखाली कुजू लागली. शेतकऱ्यांना फटका. उडीद, सोयाबीन, तूर व मूग पिकांवर परिणाम. शेतकरी आक्रमक. सोयाबीन शासनाच्या हमीभावानेच खरेदी करावे. पीक विम्यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेचे निवेदन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.